ऑस्ट्रेलिया इथले दोन टप्पे बाकी आहेत. केरळ इथे झालेल्या राष्ट्रीय बधिर ऍथलेटिक आणि जलतरण अजिंक्यपद स्पर्धेचा काल समारोप झाला. या स्पर्धेत जलतरण स्पर्धेत महाराष्ट्र त्रेसष्ट गुणांसह गुणतालिकेत प्रथम स्थानी राहिला. महाराष्ट्रानं नऊ सुवर्ण, पाच रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह एकूण सोळा पदकांची कमाई केली. काल अखेरच्या दिवशी महाराष्ट्राच्या सुबिया आर मुल्लानी हिने दोनशे मीटर व्यक्तिगत मेडले पोहण्याच्या प्रकारात सुवर्ण पदकाला गवसणी घातली. हे तिचं स्पर्धेतलं तिसरं सुवर्ण पदक आहे. तर पुरुषांच्या दोनशे मीटर बॅकस्ट्रोक प्रकारात श्रेयसनं रौप्य पदकाची कमाई केली. जलतरणात बारा पदकांची कमाई करत हरियाणा दुसऱ्या स्थानी राहिला. तर ॲथलेटिक्समध्ये केरळ दोनशे एकोणनव्वद गुणांसह गुणतालिकेत अव्वल राहिला. एकशे एकोणसत्तर गुणांसह तामिळनाडू दुसऱ्या क्रमांकावर राहिला. अखिल भारतीय कर्णबधीर क्रीडा परिषदेच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत अनेक नवीन कर्णबधीर खेळाडूंनी भाग घेतला होता. हवामान.